सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
सर्वच प्राणीमात्रांना सुख, शांती, स्वास्थ्य, शुभ फलांची प्राप्ती व्हावी अशी प्रार्थना करणारे व आपल्या कृतीतून ते साध्य करणारे लोक या कलियुगात दृष्टीस पडणे हे जरा दुर्मिळच. परंतु हे दृश्य स्वस्वरूप संप्रदायात नवीन नाही आणि ही किमया आहे गुरूंच्या शिकवणीची. परमपूज्य जगद्गुरुश्रींकडून तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा हे बाळकडू लाभल्यामुळे समाजाप्रती बांधिलकी जपण्याचे महत्कार्य हे कायमच जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाकडून अविरत घडत असते. यामुळे निराधारांच्या उपजीविकेस हातभार लागतो व त्यांना आत्मनिर्भरतेने जगता येते. आपल्या ताटात अन्न उपलब्ध करण्याचा प्रथम हात असतो तो म्हणजे आपल्या शेतकरी राजाचा. त्याच्या मेहनतीचे फलित म्हणजे आपल्याला लाभणारे अन्न. मग या बळीराजाला शेतीच्या आधुनिक उपकरणांची मदत करून त्याचे शेतीचे श्रम अजून सुलभ करण्याच्या उदात्त हेतूने यावेळी दुर्बल घटक पुनर्वसन उपक्रमाअंतर्गत सुमारे पंच्याहत्तर गरीब व गरजू शेतकऱ्यांना विनामूल्य कृषी फवारणी पंपांचे वितरण करण्यात आले. औचित्य होते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुका पूजन व दर्शन सोहळ्याचे, जो आयोजित करण्यात आला होता दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी, तालुका काल्हेर, शहर भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे येथे.
पाहता रूपडे झाले समाधान, भानावरी आलो घेता तुझे नाम. पाहता रूपडे झाले समाधान, भानावरी आलो घेता तुझे नाम. पाहता रूपडे.
संतपीठावर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी सुमारे नऊशे भाविकही वैयक्तिक श्रीपादुकांच्या पूजनाचा आनंद घेत होते. यानंतर जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचे प्रवचनकार श्री ज्ञानेश्वर जाधव यांनी आपली प्रवचन सेवा गुरुचरणी अर्पण केली.
ह्या निर्गुण शक्तीला आपण जर शरण गेलो तर जगाच्या पाठीवर कुठूनही आवाज द्या, धावून आल्याशिवाय राहणार नाही भाविक हो, एवढी खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो.
सिद्धावस्था प्राप्त झालेल्या सद्गुरूंना आत्मा व परमात्मा यांच्या अद्वैताचे सहजच आकलन झालेले असते आणि अशा संतांमध्ये परमात्म्याचे दर्शन आपल्याला होते. म्हणूनच निरागस भावनेने अशा आत्मसाक्षात्कारी सद्गुरूंना शरण गेल्यास आत्मकल्याण हमखास होईल असे प्रबोधन ऐकावयास मिळाले. सुमारे दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे उपस्थित भाविकांपैकी सुमारे दोनशे सात भाविकांनी गुरु चैतन्याच्या सानिध्यात साधक दीक्षा व उपासक दीक्षा घेऊन आपला आध्यात्मिक प्रवास प्रारंभ केला. सायंकाळ होताच निरोपाची घडी आली व सांगता आरतीने सर्वांनी समाधानाने परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना निरोप दिला. श्री गुरुदेव.